उपस्थित सर्व आजच्या 1/1/2025च्या शुभदिनाच्या निमित्ताने आजचा हा शुभ दिन, शुभ कार्य जे आहे, आजची जी तारीख आहे ती कॅलेंडरप्रमाणे तारखेप्रमाणे असते आणि आपला जो हिंदू धर्माचा जो पवित्र जो नवीन वर्षाचा जो उत्सवाची प्रारंभ असतो तो चैत्राच्या गुढीपाडव्याला आपला हिंदूचा हा पवित्र महिना, पवित्र वर्ष सुरू होत असतं. आणि म्हणून आजचा हा 1 जानेवारी 2025 हा जो आजचा जो दिवस आहे हा व्यावहारिक तारखेप्रमाणे हा आजचा हा शुभ दिन आणि शुभ वर्ष सुरू होत आहे. आदरणीय हरिभक्तपरायण अशोक महाराज मुसमडे, हरिभक्तपरायण रावजी महाराज आणि हरिभक्तपरायण वसंतराव गागरे या त्रिमूर्तीने गेली 5 वर्षापासून हा उत्सव आपल्या गावामध्ये सुरू केलेला आहे. जसं गावातील प्रत्येक गावातील काबड कष्ट करणारा शेतकरी, शेतमजूर हा गावामध्ये कोणत्या तरी उत्सवानिमित्त एकत्र आला पाहिजे म्हणून जसं आपले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव सुरू केला आणि सर्व गावातील लोक एकत्र बसून त्यांचे जे जीवनातील जो आनंद आहे तो त्यांचा द्विगुणित होण्यासाठी त्यांनी जे उत्सव चालू केला, असेच हे जे एकत्र येण्याचे जे कार्यक्रम हे महाराज मंडळाने केले आहे अतिशय चांगले आहे. अशा कार्यक्रमाला आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. हा त्यांचा वैयक्तिक कार्यक्रम असतो, आपल्या सर्वांचा असतो आणि याच्यामध्ये चांगले विचार, कसं जगायचं, कसं वागायचं, पुढील दिशा हे ठरवण्याचं हे या आयोजनाचं निमित्त असतं. आणि म्हणून आजच्या या शुभदिनी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आदरणीय हरिभक्तपरायण वाणी महाराज यांनी आपल्या सुसंस्कृत विचारातून आपल्याला जे प्रवचनाद्वारे जे प्रबोधन केलं त्यांच्या या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. मी तांभेरे ग्रामपंचायतीच्या वतीने आणि माझ्या कांबळे परिवाराच्या वतीने, समस्त ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी या शुभदिनी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हरी, जय श्रीराम, धन्यवाद.